बुद्धगया येथील महाबोधी महाविहार म्हणजे भारतासह जगभरातील बौद्धांचे प्रमुख तीर्थक्षेत्र आहे. या महाबोधी महाविहाराचे व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात नाही, ते बौद्धांच्याच ताब्यात असावे यासाठी आंदोलने सुरू आहेत. त्याचप्रमाणे खामगाव येथे भारतीय बौद्ध महासभा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून उपविभागीय कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. यावेळी उपविभागीय अधिकारी यांना निवेदनामार्फत बुद्धगया महाबोधी महाविहार हिंदू पंडितांच्या तावडीतून मुक्त करून बौद्धांच्या हातात द्या अशी मागणी करण्यात आली आहे.
महाबोधी विहार चा जो कायदा आहे, टेम्पल ऍक्ट 1949चा हा कायदा हा रद्द करण्यासाठी उपविभागीय महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा कार्यालयावर आणि उपविभागीय कार्यालयावर त्यांच्या आदेशाने हा मोर्चा काढण्यात आलेला आहे.
संपूर्ण भारतभर हे आंदोलन केलेलं आहे आजच्याच दिवशी. तर हे संपूर्ण तहसीलमध्ये राज्यव्यापी आज आंदोलन होतं. हे सध्या बाळासाहेब आंबेडकर आणि सध्या भीमरावजी आंबेडकर साहेब यांच्या आदेशाने हे आंदोलन करण्यात आले. या मागणीमध्ये आमचं संपूर्ण सर्वात महत्वाची ही मागणी आहे की जे महाबोधी महाविहार आहे ते बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं, म्हणजे त्याचं व्यवस्थापन हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं आणि जी समिती आहे 9 जणांची समिती, त्या समितीमध्ये आता जे अर्धे हिंदू आणि अर्ध बौद्ध अशी ती समितीची रचना आहे, तर ती नष्ट करून म्हणजे 1949चा कायदा जो आहे तो नष्ट करून याच्यामध्ये बदल करण्यात यावा आणि तो त्याचं व्यवस्थापन जे आहे ते हे संपूर्णपणे भिक्खू भंतेगणांच्या हातात द्यावं, ही आमची प्रमुख मागणी आहे.